नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण चाललो आहोत किल्ले माणगड. या व्हिडिओमध्ये मित्रांनो आपण किल्ले मानगडाबद्दल जी काही माहिती आहे ते आपण यामध्ये सांगणार आहोत. मित्रांनो, हिंदवी स्वराज्याची राजधानी रायगडाचा उपदुर्ग म्हणजे किल्ले माणगड. छत्रपती शिवरायांनी स्वतः बांधलेला एकशे अकरा किल्ल्यामध्ये माणगड किल्ल्याचा समावेश होतो. मानगडावरील गडदेवता विंजाई देवीचे पूजेचे अधिकार मानगडातील जाधव घराण्याकडे वंशपरंपरागत असून मानगडावरील चार प्रशासकीय अधिकाऱ्यापैकी चाच येथील सरदार गोविंदजी मोरे हे हवालदार व ठुले घराण्याकडे सरसेनापतीचे अधिकार होते. बोरगाववाडी गावातील पदस्पर्शाने पावन झालेली मानगडाची गडदेवता विंजाई होय.
घट्ट घट्ट घट्ट, हा ती घट्ट. तू तू नीट धरून पाय आतमध्ये घे थोडी.
जंजिऱ्याच्या सिद्दीच्या हल्ल्यापासून दुर्ग दुर्गेश्वर रायगडाचा बचाव करण्यासाठी थोरल्या महाराजांनी जी संरक्षण साखळी बनवली त्यामध्ये दांडापूर राज, घोसाळगड, तळगड, मालगड, धनवीचे शिखर, सोनगड आणि चांभारगड लिंगाण्याचा यांचा समावेश होतो.
मित्रांनो, आता मी मानगडाच्या महादरवाजा जो मागं बघू शकता तिथं पोहोचलोय मित्रांनो. आणि मानगडाच्या ज्या पायऱ्या आहेत जे महादरवाजाच्या समोरच्या, ते तुम्हाला दाखवतो मित्रांनो. ते एकदम निसरड्या आणि तुटलेल्या फुटलेल्या आहेत. तर पावसाळ्यामध्ये इथे शक स्लिप होण्याची दाट शक्यता आहे. शक्यता म्हणजे आहेच, म्हणजे खूप डे रिस्की आहे इथे. तुम्हाला मी आता दाखवतो. हे बघा, पायऱ्या आहे ना पूर्ण अशा तुटलेल्या आहेत, इकडनं पण आणि खाली पण. आणि असा वरून म्हणजे दरवाजातून आहे ना खाली पाणी येते. आता पाऊस नाही आहे तर बघू शकता तुम्ही, तरी पण इथे पूर्ण स्लिपरी झालेलं आहे. आणि पाऊस जेव्हा असतं ना तेव्हा पूर्ण महादरवाजातून जे पाणी आहे ना ते पूर्ण असं पायऱ्याने खाली जातं. मानगडाचा दरवाजा आहे ना मित्रांनो, समोरून बघितला ना तर आतमध्ये आपल्याला काहीच दिसणार नाही. आणि या बाजूने जर दिसलं ना तर बघू शकता तुम्ही आपल्याला हा दरवाजा कशा पद्धतीने बनवलेला आहे. या बाजूला एक बुरुज आहे आणि हा एक बुरुज आहे. दरवाजा हा खूप जास्त मोठा नाही आहे आणि इथे पण प्रॉपर पायऱ्या पण नाही आहेत, म्हणजे असे कातळात खोदलेल्याच पायऱ्या आहेत, ते आता तुटलेल्या आहेत पूर्ण, तुम्ही बघू शकता. आणि दोन्ही बाजूला दगडांची अशी भिंत आहेत. हे तुटलेले आहेत. हे दरवाजावरची जी कमान आहेत ते तुटलेली आता इथे ठेवलेली आहेत. महादरवाजा मधून आपण आल्यानंतर आपल्याला हा एक दरवाजा मिळतो. कमान या दरवाजाचं नाव नाही आहे, पण ते तुटलेल्या अवस्थेत आहे वरची कमान, ह्या तिथे खाली ठेवलेली आहे.
हे बघा, आता मी महादरवाजाच्या दोन्ही बुरुजावरती आलेलो आहे आणि आपल्याला बुरुजाच्या बाजूला म्हणजे महादरवाजाच्याच बाजूला पाण्याचे टाके आणि धान्य कोठार आहेत, ते बघूया आपण. महादरवाजा चढल्यानंतर डाव्या बाजूलाच धान्य कोठार आणि पाण्याचं जे टाका आहेत ते आपल्याला बघायला मिळते. पाण्याचे दोन टाके आहेत आणि बघू शकता पाणी किती शुद्ध आणि फुल भरलेलं आहे. म्हणजे हे पाणी पिण्याचं आता पण पिन या एक बाजूला टाका आहेत. सातवाहन कालन कालीन लेणी म्हणजे धान्य कोठार. इथे पण पाण्याचे टाके आहे खाली दोन. मित्रांनो, आता आपण मानगडावरतील पाण्याचे जे दोन टाके बघितले ते गडावरती जेव्हा आपण प्रवेश करतो तेव्हा महादरवाजाच्या डाव्या बाजूला दोन टाके होते आणि उजव्या बाजूला आणखी दोन टाके आहेत. मानगडावरती एकूण बारा पाण्याचे टाके आहेत, त्यापैकी दोन बघितले आता आपण आणि आता दोन उजव्या बाजूला आहेत. हा तिसरा टाका आहे पाण्याचा, त्यातमध्ये पण पाणी भरलेलं आहे आणि या टाक्याचं नाव आहे हनुमान टाके आणि याच्याच बाजूला आहे एक हा वाला खांब टाके, आणखी दोन समोर आहेत, म्हणजे उजव्या बाजूला चार टाके आहेत. हे कातळामध्ये कोरलेले टाका आहेत आणि हे मोठं टाके आहे. या टाक्याचं नाव आहे खांब टाके. तुम्ही बघू शकता खूप मोठं आहे, पण इथे पाणी थोडं गढूळ आहे, म्हणजे पिण्यासारखं नाही आणि खाली पण आहे, भरलेलं नाही आहे. आणि अजून या बाजूला पण हे बघा, एक दोन तीन चार पाच सहा. गडावरती आल्यानंतर आपल्याला ज्योत्यांचे अवशेष पाहायला मिळते. हे बघा, या बाजूला पण आहे, बहुतेक जे राजवाडा होता त्यांचे अवशेष आहेत. आणि इकडे पण अवशेष लिहिले, इथे समोर बोर्ड लागलेला आहे ज्योत्यांचे अवशेष. असे गडावरती आल्यानंतर आपल्याला समोरच दोन असे ज्योती बघायला मिळते. राज सदर म्हणजे मित्रांनो हे जे ज्योती आहेत ना, हे राज सदर आहेत, ते वरती लिहिलं आहे
मार्गावरील कुंभे घाटाचा राखणदार म्हणून मानगडाचे स्थान अबाधित आहे.
राज सदरची ह्या ज्योत आहेत.
मानगडावर आतापर्यंत बारा पाणी टाके, महादरवाजा, बुरुज, गुप्त दरवाजा, राजसदर, हवालदारांचे घरांचे जोते, हनुमान शिल्प, शिवमंदिर, लेणी, निशाणीचा बुरुज असे समृद्ध अवशेष पाहायला मिळते.
किल्ला मित्रांनो खूपच छोटा आहे आणि तेवढा सुंदर पण आहे. इथे पण आपल्याला ज्योत्यांचे अवशेष बघायला मिळतात, पण इथे नाव लिहिलेले नाहीये की हे ज्योते कशाचे आहेत. सदरचे आपण बघितले, खाली सहा आहेत, एकूण बारा टाकी आहे बोलला ना, लिहिलंय तिथे. वाड्यांचे अवशेष बऱ्याच प्रमाणात आहे इथे. आणि हे आणखी दोन टाके, पाणी खूप स्वच्छ आहेत. कृपया इथे हातपाय वगैरे टाकू नका किंवा हातपाय धुवू नका. हे बघा, खाली आपण सहा टाके बघितले आणि आता हे दोन म्हणजे आठ झालेत. ढालकाडी बुरुज. हे बघा मित्रांनो, अजून बुरुजाचं काम चाललेलं आहे. हे आणि हे बघा दगड पण आणलेले आहेत आणि या बाजूने आहे ना पूर्ण अशी तटबंदी बांधलेली आहे अजून, आणि जे बुरुजाचे जे काम आहे तिथे चालू आहे.
पुरंदरच्या प्रसिद्ध तहामध्ये तेविसावा किल्ला मानगडचा उल्लेख आढळतो. जंजिराच्या सिद्दीच्या हल्ल्यापासून दुर्गदुर्गेश्वर रायगडाचा बचाव करण्यासाठी थोरल्या महाराजांनी जी संरक्षण साखळी बनवली होती त्यामध्ये दंडाराजा बोरी, घोसाळगड, तळागड, मालगड, ध्वनीचे शिखर, सोलगड, चांभारगड, लिंगाणा यांचा समावेश होतो.
तटबंदीचं काम चालू आहे मित्रांनो. तिथे चुन्याचा घाणा लावलेला आणि हे बघा दगड पण आणलेले आहेत. आणि या बाजूने आहे ना पूर्ण अशी तटबंदी बांधलेली आहे अजून. आणि जे बुरुजाचे जे काम आहे तिथे चालू आहे.
छत्रपती शिवरायांच्या पदस्पर्शाने पावन झालेली मानगडाची गडदेवता विंजाई होय.
पाण्याचे टाके
पुढे
याच गडदेवता विंजाई देवीचे पूजन अधिकार मानगडावरील जाधव घराण्याकडे आहेत.
अच्छा, हा या बाजूला आहे
असतील, बरेच असतील.
खोदीव पाण्याचे टाके. चल जाऊ ये
मानगडावर आतापर्यंत बारा पाणी टाके, महादरवाजा, बुरुज, गुप्त दरवाजा, राजसदर, हवालदारांचे घरांचे जोते, हनुमान शिल्प, शिवमंदिर, लेणी आणि निशाणीचा बुरुज असे समृद्ध अवशेष पाहायला मिळतील.
ये ना, पाणी चांगलं आहे. आठ नाही, हा नऊ आहे ना, हा नऊ नववा पाण्याचा. पाणी आता पण चांगलं आहे, पाणी येत आहे पण आता. पाणी टाके क्रमांक दहा, दहावा आहे हा, म्हणजे नववा तिकडे असणार, इकडे असणार.
जावा मग खाली असेल.
अ?
आपली हवा लागते यार.
हवा जास्त आहे रे, सांभाळून ये, सांभाळून ये. ये इकडनं जाता येते वर, वर जाता येते.
यार ग्लास
क्लायमेट बघ, दृश्य बघा काय भारी आहे. तर पूर्ण असा हिरवगार. आणि इकडे Raigad मित्रांनो, या बाजूला आहे ना Raigad आहे. आणि हे पूर्ण कोकण किनारपट्टी. हे इकडे अच्छा हा गुप्त दरवाजा आहे, हा खाली आहे का गुप्त दरवाजा? हा ना, हा इथे लिहिलेलेच आहे बघ.
बघू दे मित्रांनो. आता अभि मित्रांनो आता आम्ही गुप्त दरवाजाबरोबर उभे आहे आणि गुप्त दरवाजाच्या समोर तुम्हाला काहीच दिसणार नाही, पूर्ण ती खाई आहे.
बारीक बघितलं तर ती वाट दिसणार.
हे बघ, इकडे पूर्ण खाई आहे. इकडे कुठे वाट आहे? वाट कुठे दिसते?
थोडीशी बघ, ही ती हे बघ, अशी खूप डेंजर वाट आहे ती.
हा, अशी म्हणजे म्हणजे दिसणार पण नाही ती वाट आपल्याला.
खरंच काय
हे कुठली नदी आहे? काळ नदीच आहे का ती?
नाही नाही
हा
दुसरे पडला की गेला.
म्हणून तर गुप्त दरवाजा इकडे केला ना. म्हणजे हे असे यायचे ते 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 तेव्हा असायची वाट बरोबर इथून.
ते येत असेल असणार थोडी बहुत. एक माणसाला किती वाट लागते बघ.
हो, हळूहळू गेलं की पूर्ण खाईच आहे खाली. हे कुठलं गाव आहे हे समोर?
काय आहे परंतु मोठा गाव आहे.
हो, मानगड तर आहे ना खालचा पायथ्याचा.
आम गाव आहे,
काय माहिती.
आम गाव. हा आम कोट दिलेला आहे, आम कोट नाव दिलेलं आहे.
हो, अच्छा, कुठे लिहिलंय? नाही, खांब टाकी आहे ती. हा, मी खाली गेलो आता.
त्याचं नाव काय दिलेलं आहे? त्याचं खाम गावावर असेल.
हा, होऊ शकतो.
हा ते आहे त्या गावाच्या दिशेला, म्हणून त्याचं नाव खामटाकी. मस्त आहे.
दोन आहे. मित्रांनो, Mangad आणि मानगडावरील दिलेली माहिती नक्की तुम्हाला आवडली असेल. आवडली असल्यास आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.